नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आचारसंहिता लागल्या, आचारसंहिता संपल्या, निवडणुका लागल्या, निवडणुका संपल्या, काही दिवसामध्ये सरकार सुद्धा स्थापन होणार आहे. अशातच वयोश्री योजना पुन्हा सुरू झालेली आहे. आता वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने महत्त्वाची घोषणा आणि या संदर्भात काही लोकांना बेनिफिट सुद्धा सुरू झाला आहे. योजनेचे पैसे सुद्धा काही लोकांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे जे ज्येष्ठ नागरिक या योजनेपासून वंचित आहेत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. ज्येष्ठ नागरिकांनी वयोश्री योजनेअंतर्गत प्रत्येकी तीन हजार रुपये म्हणजे तीन हजार रुपये मिळण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज कसं करायला पाहिजे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कोणते ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहेत, नेमकी प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहेत आणि नव्याने सुरू झालेली ज्येष्ठ नागरिक योजनेचा लाभ आपण कसा घेऊ शकतो याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू असलेली वयोश्री योजनेचा लाभ तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय, तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड पाहिजे, तुमच्याकडे पॅन कार्ड पाहिजे, तुमच्याकडे ज्येष्ठ नागरिक असल्याचा दाखला पाहिजे, तोही तहसीलदार यांच्याकडून. त्याचबरोबर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, बँकेचा पासबुक पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने शासन निर्णयामध्ये विहित नमुन्याचा एक अर्ज दिलाय, हा अर्ज व्यवस्थित भरलेला पाहिजे. हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता ह्या जो फॉर्म आहे हा फॉर्म कसा भरला जातो तो सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे जर असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळचे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती, आता ग्रामपंचायतची लोकं फॉर्म ॲक्सेप्ट करणार नाही कारण त्यांनासुद्धा हा फॉर्म पंचायत समितीच्या माध्यमातून समाज कल्याण या ठिकाणी जमा करायला लागतो. तुम्ही डायरेक्ट समाज कल्याण ठिकाणी जाऊन तुमचं ऑफिस समाज कल्याण ऑफिस ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज सादर करू शकता किंवा जे तुमचं पंचायत समिती असतं त्या ठिकाणी सुद्धा पं समाज कल्याण विभाग असतो त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही फॉर्म जमा करू शकता. परंतु काही ज्येष्ठ नागरिकांची अशी अडचण असते की त्यांना त्या ठिकाणी जाता येत नाही, त्यांचं वय जास्त असल्या कारणामुळे. तर अशा ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचे जे ग्रामसेवक असतात, सरपंच असतात, पोलीस पाटील असतात यांच्याकडे सुद्धा हा फॉर्म जमा करू शकतात आणि ती लोकं समाज कल्याण विभागाकडे किंवा पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये हे फॉर्म जमा करू शकतात. जर समजा तुम्हाला त्यांच्यापर्यंत फॉर्म देणं शक्य होत नसेल तर तुम्ही कुरिअरने किंवा पोस्टाने, स्पीड पोस्टाने सुद्धा तुमचा फॉर्म त्या ठिकाणी पाठवू शकता. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी शासन कटिबद्ध असणार आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. फक्त मी सांगितलेले सर्व कागदपत्र तुमच्याकडे असतील तर या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. आत्ता आपण जो या योजनेचा लाभ घेण्यासाठी जो फॉर्म दिलेला आहे हा फॉर्म कसा भरायचा, त्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स अटॅच करायचे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया.
ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की राज्यातील जे पासष्ट वर्ष वय किंवा त्यावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या सर्वांना दैनंदिन जीवनामध्ये चांगलं जीवन जगता यावं, वयामानानुसार त्यांना जे अपंगत्व येतं किंवा अशक्तपणा येतं याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी त्यांना आवश्यक जी साधनं किंवा उपकरणे असतात ती खरेदी करण्यासाठी त्यांना त्यांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या वयोश्री योजनेअंतर्गत त्या सर्वांना लाभ मिळणार आहे. हा एक शासन निर्णय सुद्धा या ठिकाणी दिला आहे. हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. आणि परंतु मित्रांनो, या शासन निर्णयाच्या बरोबर वयोश्री योजनेचा फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा जाणून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय जाहीर केला, या शासन निर्णयामध्ये हा वयोश्री योजनेचा अधिकृत असा फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे. आणि या फॉर्ममध्ये या ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर आता नेमकी कोणकोणती माहिती भरायची आहे हे सुद्धा जाणून घेऊया. या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव भरायचं आहे, अर्जदाराचा पत्रव्यवहारासाठी जो कायमचा पत्ता असतो हा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख, त्याचबरोबर तुमचं लिंग, पुरुष स्त्री, अर्जदार जात किंवा पोटजात कोणती जात आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमच्याकडचा असलं रेशन कार्ड कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, बी पी एल आहे किंवा साधा, पिवळा, केशरी जो असेल तो, तर तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा. जर नंबर नसेल तर रेशन कार्डचा जो नंबर असतो तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. त्याचबरोबर तुमचं बँकेचं पासबुक आणि कोणत्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचा संपूर्ण पत्तासुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. शाखा कोणती आहे, खाते क्रमांक काय आहे, त्याचबरोबर I F C code काय आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर पुढचा मुद्दा असा आहे की नेमकं हा फॉर्म जो आपण भरणार आहोत त्या फॉर्मच्या बरोबर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लावायचे आहेत हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता डॉक्युमेंट्स कोणकोणते लावायचे तर तुमचा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, बँकेचा पासबुक, पासपोर्ट साईजचा फोटो, त्याचबरोबर स्वघोषणापत्र जो फॉर्ममध्ये आहे स्वघोषणापत्र तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे उत्पन्नाच्या संदर्भात. त्याचबरोबर तुमचं दुसरा एक तीन वर्षामध्ये कोणत्याही योजनेचा किंवा अशा संदर्भात जी योजना असेल त्या योजनेचा लाभ घेतलेला नाही या संदर्भात स्वघोषणापत्र आहे तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्याचबरोबर रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला जोडायचं आहे. वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र म्हणजे ज्येष्ठ नागरिक असल्याचा दाखला जो असतो तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडायचा आहे. त्याचबरोबर पुढचा सर्वात आठवा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र, B P L ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ निवृत्ती वेतन पुरावा, राज्य किंवा केंद्र शासन सरकारच्या वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळण्याचा पुरावा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचं ज्येष्ठ नागरिक असलेला तहसीलदारांचा का जो दाखला असतो तो दाखला जरी तुम्ही जोडला तरी चालतो. आता या ठिकाणी जो वैद्यकीय अधिकाऱ्याचा जो प्रमाणपत्र आहे हा प्रमाणपत्र सरकारी दवाखान्यातून तुम्हाला मिळतो. म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट किंवा तुमचं एज किंवा वय किंवा तुम्हाला नेमका कोणता आजार आहे या आजारासंदर्भात त्या ठिकाणी तो दाखला तुम्हाला जोडायचा आहे. या ठिकाणी तुमची सही करायची आहे, स्वतःचं नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायचे आहे. ते अगोदर मी जे सांगितलं तुम्हाला स्वघोषणापत्र जोडायचं आहे, हा स्वघोषणापत्र सुद्धा या ठिकाणी दिलाय, तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा सुद्धा स्वघोषणापत्र आहे, हा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. दोन्ही स्वघोषणापत्र व्यवस्थित भरायचे आहेत आणि तुम्हाला पंचायत समितीच्या समाज कल्याण विभागाकडे द्यायचे आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला वयोश्री योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मी सांगितलेली सर्व माहिती व्यवस्थित फॉलो करा. तुम्हाला या योजनेपासून कोणीही बाजूला ठेवू शकत नाही. जर तुमचं वय पासष्ट वयापेक्षा जास्त जर असेल तर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपये मिळणार. मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.